सकल मराठा सेवा संघ नेहमी करणार हे आपले समाज बांधव आता आपल्याकडे निघून गेले, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सकल मराठा समाज युवा नेहमी यांच्याकडनं उचलण्यात येईल, हे आपल्या माहिती देत आहे.
जरा बाजूला बाजूला. माईक चालू करा, नियंत्रण कक्षाचे माईक चालू करा. हॅलो हॅलो, आपल्या एका समाज बांधवाचा इथं मोबाईल आलेला आहे, ज्याला कोणाला असेल त्यांनी नियंत्रण कक्षात आणून द्यायचं.
किशोर भाऊ, सरकार, किशोर भाऊ आपली गाडी पुढे द्यायची आहे. सरकार, सरकार आपली गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सरकार आपली गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. मराठा सेवा संघ अध्यक्ष गणेश भाऊ महाबरे यांच्यातर्फे या ठिकाणी दादांचा सत्कार करण्यात येत आहे. दादांची गाडी आता जाऊन द्यायची आहे पुढे. सर्वांना विनंती आहे, बाकीच्यांच्या गाड्या थांबवायच्या आहे. या ठिकाणी अश्ववीर पुतळा, त्याची गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. महाराजांचा जो अश्ववीर पुतळा आहे त्याची गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. ही गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सनी भाऊ, ही गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सनी भाऊ गवडे.
इथे एक मोबाईल हरवला आहे, त्याच्यावरती धनुष्यबाणाचं चिन्ह लावलेलं आहे. कुणाला सापडला असाल तर नियंत्रण कक्षात जमा करावा.
सर्वांना विनंती आहे, स्टेजवरनं खाली जायचंय. सर्वांना विनंती आहे.
चला.